मागील वर्षी कोरोनाच्या सुरुवातीला मेळघाटच्या सीमेवर असलेल्या मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे सर्वात जास्त येत होते. परिणामी कमी आकडे असणाऱ्या महाराष्ट्रात मध्य प्रदेशातून प्रवेश निषेध करण्यात आले होते. मात्र एक वर्ष उलटल्यानंतर हे चित्र आता पूर्णतः उलटे झाले आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या दिवसेंदिवस आकड्यांमध्ये वाढ होत आहे, तर तेच मध्य प्रदेशामध्ये कोरोनाचे आकडे खूप कमी येत असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणूनच मेळघाटच्या मध्य प्रदेश सीमेवर मध्य प्रदेश पोलीसकडून विशेष खबरदारी घेत महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात प्रवेश बंदी करण्यात आली आहे. तसेच प्रवेश करणाऱ्यांवर विशेष चाचणी करून ज्यामध्ये थर्मल स्क्रीनिंग व सॅनिटायझर, मास्क बाबत चाचणी करून प्रवेश दिले जात आहे. म्हणजेच कोरोनाचा बदल मेळघाटच्या सीमेवर स्पष्टपणे दिसून येत आहे. मागील वर्षी मध्य प्रदेशात कोरोनाने थैमान घातले होते, त्याचवेळी महाराष्ट्रात आकडे कमी होते. मात्र सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात आकड्यांचा दररोज आलेख वाढत असून तोच मध्य प्रदेशामध्ये आलेख कमी असल्याचे दिसून येत आहे. म्हणून याबाबत विशेष खबरदारी घेऊन नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. जी खबरदारी आज मध्य प्रदेश प्रशासनाद्वारे काटेकोरपणे केली जात आहे. हे विशेष तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.